चला कुस्तीला प्रारंभ करा. राजवी ओम पलांडे रेड काशुम हातवरती कर. ओम चल बाळावरती पटकन. आणि राजवीर चव्हाण ब्ल्यू. खेळाडू आणि कोचेस दक्षता घ्या, वारंवार पुकार दिला जातोय. आपण पैलवान तयार करून ठेवा आणि त्याच नावाचा पैलवान वरती येऊ द्या. कुस्तीला प्रारंभ. ओम पैल ओम पलांडे रेड काशुम परिधान केलेला मुखईचा पैलवान आहे आणि राजवीर चव्हाण हा शिक्रापूरचा पैलवान आहे. अशी कुस्ती लागली. एक गुणाची कमाई केली ओमनं.
या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. उत्कृष्ट छायाचित्रणाने यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून प्रक्षेपण करणारे माझे सर्व बांधव, या सर्वांचं श्री क्षेत्र केंदूर नगरीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
गुणांची कमाई घेतलाय भारंदाज, दोन गुण. पुन्हा भारंदाज, भारंदाज डावाचं सुंदर प्रदर्शन होतोय ओम मुखईचा पैलवान. शिवम दरेकर, प्रणव धुमाळ येऊन थांबा, मी परत पुकार देणार नाही. कोचेस विनंती, शिवम आणि प्रणव तयार राहा. श्रवण धुमाळ आणि अक्षय गव्हाणे आपणही तयार राहा. दुहेरी पटाला अटॅक मारलाय धोकादायक स्थितीमध्ये. पुन्हा गुणांची कमाई दोन गुण. मोळी मोळी आणि टेक्निकल फॉल. टाळ्या वाजवा जरा, शाबास. मोळी डावाचा सुंदर प्रदर्शन करून मुखईचा ओम पैलवान विजयी. चला शिवम दरेकर, प्रणव धुमाळ लगेच वरती या, लगेच. शिवम आलाय का? ये वरती, मध्ये ये, मध्ये ये लगेच. प्रणव धुमाळ, हा. शिवम.